Ahmednagar Lok Sabha मतदारसंघाचे खासदार nilesh lanke यांनी मंगळवारी 25 जून रोजी लोकसभेत खासदारकीची शपथ घेतली. Maharashtra च्या इतर खासदारांकडून मराठी भाषेत शपथ घेतली जात असताना nilesh lanke यांनी इंग्रजीत घेतलेली शपथ चर्चेचा विषय बनली आहे. लोकसभा निवडणुकीत Maharashtra तील लक्षवेधी लढतींपैकी एक ठरलेल्या Ahmednagar मतदारसंघात sharad pawar गटाच्या nilesh lanke यांनी भाजपच्या सुजय विखे पाटलांचा पराभव केला होता. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान सुजय विखे पाटलांनी nilesh lanke यांना इंग्रजी भाषेत बोलण्याचं आव्हान दिलं होतं आणि तेच आव्हान आज nilesh lanke यांनी पूर्ण केले.
50 वर्ष या जिल्ह्याच्या जनतेने आमच्या परिवाराला स्वीकारलं, सलग 50 वर्ष. एखादं कुटुंब राजकारणामध्ये येतं, संपून जातं, पण 50 वर्ष जर एखादा परिवार स्वीकारला जात असेल तर त्याच्या मागे काहीतरी कारण असतं. पण हे कारण कळण्या इतपत बुद्धी काही लोकांना नाही, त्यावर त्यांच्यावर मला बोलायचं नाही. पण मी पत्रकार बांधवांना विनंती करेल की हे जे व्हिडिओ क्लिप आहेत हे तुम्ही माझ्या मित्राकडे पोहोच करा आणि त्यांना म्हणा की ते असं म्हणतायत की तुम्ही हे महिनाभर पाठ करा. एवढी बोललेली इंग्रजी आणि हिंदी जरी तुम्ही बोललात तरी ते 20 तारखेला फॉर्म भरणार नाहीत.
I, Nilesh Dnyandev Lanke, having been elected a member of the House of the People, do swear in the name of God that I will bear true faith and allegiance to the Constitution of India as by law established, that I will uphold the sovereignty and integrity of India, and that I will faithfully discharge the duty upon which I am about to enter. Jai Hind, Jai Maharashtra, Ramakrishna Hari.
तर अशा प्रकारे पश्चिम Maharashtra तील सहकार क्षेत्रात विखे पाटलांच्या घराण्याचं नाव मोठं असतानाही nilesh lanke यांनी त्यांचा पराभव केला आणि इंग्रजी भाषेत बोलण्याचं आव्हान देखील पूर्ण केले. News bureau, Kishori Ghaywat, Time Maharashtra.